शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आपण अ, फिरत असताना अ, जे काही अ, बोन्हापुरी शिवार आहे त्या शिवारात होतो आणि या शिवारात मला वेगळं जाणवलं, कारण की इथं अ, एक शेतकरी भेटलेत मला सध्या, अ, रमेश वाघ म्हणून आहेत आणि त्यांच्या शेतात मी सध्या आहे आणि तिथं त्यांनी एक आत्ता एक अ, म, एक दोन चार दिवसापूर्वीच एक अ, विहीर खाणली आणि त्या विहिरीचं मी पाहिलं, एक जे सी बीच्या साह्याने, मोठ्या क्रेनच्या साह्याने विहीर ही पाच दिवसा म्हणजे कम कंप्लीट झाली त्यांची. आणि आज आपण त्यांचाच अनुभव मी अ, अ, तुमच्यासमोर सगळ्यासमोर घेऊन आलो, कारण की अ, एक मला कळत असताना किंवा सगळे शेतकरी बांधवांना माहिती आहे विहीर खाणं किती अवघड असतं आणि विहीर अ, खांदाचे म्हणलं तर आपण जसं म्हणतो घर पाहावं बांधून, तशी अवस्था ही विहिरीची असते. कारण की विहीर खांदाला अ, भरपूर असा आर्थिक अ, तडजोड करावी लागते माणसाला आणि विहीर ही प पूर्वी अ, घ्यायची म्हणलं तर दोन दोन तीन तीन महिनेसुद्धा विहीर अ, घेण्यासाठी लागायचे, कारण की खूप त्याच्यामध्ये अ, अडचणी आपल्याला पार कराव्या लागत होत्या पहिल्याने. पण आता ही विहीर एकदम म्हणजे पाच दिवसामध्ये तयार अशी अवस्था या नवीन तंत्रज्ञानाच्या युगात झाली आहे. आणि आज आपण रमेश भाऊला या चॅनलच्या माध्यमातून अ, थोडक्यात अ, म- बोलतं करणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांचा अनुभव थोडक्यात आपण या तुम मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर रमेश भाऊ, आमच्या या अ, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं असं मनपूर्वक स्वागत.
हं. हो ना. बोला ना.
तर रमेश भाऊ, का किती जमीन आहे बरं तुम्हाला सध्या?
हां. सध्या दहा पंधरा एकर आहे समज.
पंधरा एकर.
हो.
बरं, क्व याच्या विहीर ही खांदाच्या अगोदर अ, पूर्ण जमीन वि- ओलिताखाली होती का कोरडवाहूच होती?
नाही, कोरडवाहू होती.
कोरडवाहू होती.
हो.
बरं बरं. आता बरं, विहीर खांदाचा कसा विचार आला तुमच्या मनामध्ये?
विचार आता हे पाण्याखाली होईन म्हणून अशी सगळी जमीन आपली पाण्याखाली होईन म्हणून अर्जंटमध्ये आम्ही घेतली.
हं, हं, हं. बरं बरं बरं.
हो.
आणि कि किती अ, हे आलं बरं याला अ, आतापर्यंत तुम्हाला खर्च?
खर्च काय दोन लाख साठ हजारात दिली ती.
हां हां.
तर आता दोन लाख साठ हजारात दिली तर आता खांदली समज, तर आता इथून पुढं बांधणं ती वगैरे तीन साडेतीन लाख रुपये जाते समज.
हां हां. बरं बरं. आणि कुठालं लेबर होतं हे, अ, ते?
लेबर आपल्या इकडेच होतं, याचं भगवानगडाकडं.
भगवानगडकडं.
हो.
बरं, किती अ, म्हणजे अ, कसं नियोजन ठरलं होतं तुमचं अगोदर समजा विहीर घे- घेण्याचं?
विहिरीचं काय आमच्या अचानक झालं होतं समज.
बरं बरं बरं.
आपली जमीन पाण्याखाली होईन म्हणून.
हां हां हां.
त्याच्यामुळे म्हणलं घरच्या विचार सगळ्यात झालता.
हां हां.
तर घरचे म्हणे खांदाचीच, खांदाची म्हणलं की लगेच बोललं खांदून घेतली.
बरं बरं बरं.
हो.
बरं, काय अगोदर काही पा पाणी हे बघितलं होतं की इथं?
नाही नाही, कोणाकडून काहीच नाही.
नाही नाही. बरं, डायरेक्ट समजा.
नाही नाही, डायरेक्ट डायरेक्ट तकदाऱ्यांना समज.
बरं बरं. चा किती किती फूट आहे शेत किती फूट आहे सध्या?
सध्या ती पन्नास फुटी समज.
बरं बरं. अ, शेतकरी मित्रांनो, आता त्यांनी ही पन्नास फूट अ, विहीर या क्रेनच्या साहाय्याने घेतले. अ, तर एक अ, म, साधारणतः म्हणजे जवळपास एक पाच दिवसाच्या दिवसामध्ये त्यांनी ही विहीर अ, क्रेनच्या साहाय्याने, आता सगळ्यांनाच माहीत झालं आहे की ग आपण आता विहीर खानाचे म्हटलं की नवीन तंत्रज्ञान हे आलं आणि ताबडतोब विहीर ही खा खाणल्या जाते. रमेश भाऊ, काय म्हणजे आज सध्या आता विहीर ही घेतली, पूर्ण जमीन ही तुमची पाण्याखाली येणार, कसा अनुभव, काय वाटतं तुम्हाला सध्या?
हं. हो. नाही नाही आपल्याला वाटतं आता पाण्याखाली व्हावं, मग काही बागाती होईन, काही अशी म्हणजे ऊस फूस लावू काही या घरी असं.
हं, हं. बरं बरं बरं.
हो.
नाही नाही आणि पूर्वी कोरडवाहू म्हणल्याच्या नंतर हे जे काही बागायती पिकं म्हणतो आपण ते काही घ्यायला जमत नाही, ते पूर्ण शेती आव पाण्या म्हणजे पावसावरच अवलंबून होती.
हां. नाही नाही. हो. हो, कारण की पाणी गिनी नव्हतं ना, आधारात नव्हता, काही काही नव्हतं.
हं, हं, हं.
त्यामुळे आता पाणी झालं तर जमीन आता पाण्याखाली झाली सगळं.
बरं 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 बरं. आता हे क्रेन म्हणजे कसं म्हणजे त्यांचा कसा व्यवहार असतो, तुम्ही कसं व्यवहार करता व्यवहार म्हणजे?
यावर म्हणजे आता त्यांचं डायरेक्ट गुत्त असतं.
हं, हं.
ते म्हणे बाबा इतके इतके आम्ही इतके इतके म्हणत होतो, मग ते आमचं जुळत जुळत आलं सौदा समोर.
हं, हं. हं, हं. सौदा द्यावा लागतो.
हो.
आणि नंतर बाकीचे हे जे कडे कडे हे असते वरती, आपण कडेच म्हणतो ना त्याला, तर ते नंतर आपल्याकडं खर्च असतो त्याचा बांधण्याला?
हो हो, कडं कडं. नाही नाही, खडे आपल्याकडेच राहतो सगळा.
बरं बरं. आता किती ख बाकी कड्याला किती खर्च येणार तुम्हाला हे टाकण्यासाठी?
हो. तरी पन्नास एक हजार रुपये ना.
पन्नास हजार म्हणजे जवळपास तीन लाखापर्यंत पूर्ण कंप्लीट होती तुमची विहीर.
हो हो हो, तीन लाख, तीन लाखापर्यंत.
हं, हं, हं. बरं बरं. आता किती सध्या तुमच्या या शिवारात किती नवीन शे शेतकऱ्यांनी असं विहीर घेतली बरं?
तरी दहा बारा आहे समज.
दहा बारा.
हो, दहा बारा येईल.
बरं बरं. म्हणजे झटपट त्याला म्हणतो आपण असं नवीन आता ह्या युगामध्ये आता ताबडतोब.
झटपट लगेच झटपट. हो, डायरेक्ट झटपट.
हं, हं. बरं, कसं म्हणजे कसा अनुभव आहे तुमचा पूर्वी कसं असं आणि आता कसं बदल वाटतो का ह्याच्यामध्ये?
नाही नाही, बदल वाढतो नाही तर कसं आहे, बदल वाढतो ना पहिल्यांदा, कारण की कोरडं होतं, आता सगळं बागाती झाले, पाणी बिनी जिकडं तिकडं.
हां, काय वाटतो? हं, हं. हं. नाही नाही आता हे तर झालं, पण पूर्वी कसं असायचं, विहीर खायचं खाना म्हणजे घेण्याची जर ठरवलं तर म्हणजे शेतकऱ्याला एक हे असायचं बाबा इतका दिवस लागतील, खूप बेजारी असायची.
हां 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 हां.
पण याच्यातला आणि प पूर्वीचा अनुभव कसा वाटतो तुम्हाला आता?
नाही नाही, लय फरक आहे ना हो साहेब, लय फरक बसला ना.
हं, हं.
पहिल्यांदा कसं किरण ते होतं, त्यांनी टाईम लागायचा, महिन्याचं ते महिना दोन महिने लागतच होती, पण आता झटपट आहे.
हं, हं. हं, हं. नाही खूप हं. नाही नाही क्रेनच्या साहाय्याने मला ते खूप अडचणी असायच्या आणि खूप रिक्षी काम म्हणतो आपण त्याला.
हो, आता झटपट आहे. हो.
आता शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच भागामध्ये पाहतो फिरत असताना की काय असायचं, क्रेनच्या साहाय्याने विहीर खांदायचे म्हणले तर त्याच्या म्हणजे खूप रिक्षी असायचं शेतकऱ्याला बी, त्या स्वतः मालकाला सुद्धा बरेच मजूर लागायचे तिथं, पाच सहा मजूर. आणि नंतर तिथं काय असायचं की एक पूर्ण जे काही आपण त्याच्यातलं मटेरियल असतं जे बाहेर काढण्यासाठी खूप असं म्हणजे ते म्हणजे काय म्हणतो त्याला की वरती घेण्यासाठी एक विंजन असतं बाहेर, आणि त्या विंजनच्या साहाय्याने मग ते पूर्ण मटेरियल घ्यावं लागत होतं. म्हणजे सगळा हा काही वेळ आहे तो आता या नवीन तंत्रज्ञानात वाचत आहे सध्या. रमेश भाऊ, काय नवीन शेतकऱ्यांना काय तुमचा काय सल्ला राहील बरं?
हं. नवीन शेतकऱ्यांना
हां, काय वाटतंय ताबडतोब तंत्रज्ञान बदलत आहे इथं सध्या, अशी काच धरायला पाहिजे का शेतकऱ्यांनी?
नाही नाही, मग त्यांना वाटतं ना, कारण की लवकर पाणी होतं, लवकर झटपट विहीर होती.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे लोकांना वाटतं जाऊ द्यावा पैसे दहा पाच शिल्लक बी गेले पुरते, पण झटपट काम होतं ना, त्याच्यामुळे असं आहे लोकांचं म्हणणं.
हं, हं. हं, हं. बरं बरं बरं.
हो.
नाही, आता आता या या भागामध्ये जवळपास तुम्ही सांगितलं चौदा पंधरा विहीर नवीन शेतकऱ्यांनी, की नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा आता ही एक त्या नवीन तंत्रज्ञानाची कात कात धरली म्हणता येईल असं.
हो हो आहे. हो ना.
चालतं चालतं. ठीक आहे रमेश भाऊ, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर बोलल्याचे बोलल्याबद्दल. शेतकरी मित्रांनो, आता काय एक मी फिरत असताना ह्या चॅनलचा, आपल्या Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलचा उद्देश हाच आहे की तुमच्यापर्यंत असं छोटे छोटे का होईना जे नवीन नवीन शेतकरी प्रयोग करताना आपण होतावेपर्यंत जे काही तं तंत्रज्ञान म्हणजे नवीन बदलत त्यावर बी थोडं का बोलण्याचा प्रयत्न करतो आणि नंतर आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत असे होतकरू किंवा तरुण आणि व्यावसायिकांना सुद्धा पोहोचतो अधूनमधून. पण रमेश भाऊसारखं सुद्धा एक व्यक्तिमत्वाला आज मी भेटलो, ते सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलले. रमेश भाऊ,
हं.
नक्कीच तुम्हाला आमच्या या यूट्यूब चॅनलकडून पुढील काळासाठी शुभेच्छा आहे. शेतीमध्ये अशीच तुम्ही प्रगती करावी आणि एक नवीन तंत्रज्ञानाची काससुद्धा धरावी, कारण की आता तंत्रज्ञान बदलत आहे आणि पर्याय हा राहिला नाही नवीन तंत्रज्ञानाशिवाय. मजुराचा तुटवडा जाणवतो सातत्याने, त्यामुळं आता बदल शेतकरी शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आणि तुम्हीसुद्धा रमेश भाऊ, आमच्या शुभेच्छा आहे तुम्हाला की शेतीमध्ये नवीन प्रयोग करा, नवीन उत्पन्न घ्या आणि एक कास धरावी आणि शुभेच्छा तुम्हाला मनपूर्वक.
हं. नाही नाही ठेवा ना. बरं बरं.